भाजपानं डावललं ठीक आहे, परंतु आता या इलेक्शनमध्ये दाखवूनच देईन की कोणाला डावललं आणि काय केलं ते. मला जनता डावलणार नाही हे मला नक्कीच खात्री आहे, कारण की मी जनतेत काम केलेलं आहे आणि समाजसेवा केलेली आहे. पहिली जे मूलभूत गरजा आहे त्या लोकांना लगेचच्या लगेच मी नगरसेवक झाल्यानंतर मी लगेचच्या लगेच माझं काम चालू करणार आणि हे लगेचच्या लगेच मी मूलभूत गरजा आहे पाठपुरावा करून PMCच्या मार्फत मी नक्कीच कामं करणार आहे.
महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. प्रचाराला आता आणखीन उत्साह आलेला आहे. सध्या मी प्रभाग क्रमांक 34 मध्ये आलेली आहे आणि या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बापू पोकळे आता सध्या आपल्यासोबत आहेत. या प्रभागाच्या विकासासाठी त्यांचं विजन काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मात्र सर्वात प्रथम मी त्यांना प्रश्न विचारणार आहे तो म्हणजे ते सुरुवातीला भाजपसोबत होते, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ते भाजपसोबत काम करत होते, मात्र ऐनवेळी त्यांना डावलण्यात आलं आणि अखेर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांनी विश्वास दाखवला आणि त्यांना या प्रभागातून तिकीट देण्यात आलं. हे सगळं प्रकरण घडलं, अखेर अजितदादांनी तुम्हाला साथ दिली, मात्र भाजपने तुम्हाला ऐनवेळी डावललं. नेमकं असं का घडलं, काय सांगाल?
भाजपानं डावललं ठीक आहे, परंतु आता या इलेक्शनमध्ये दाखवूनच देईन की कोणाला डावललं आणि काय केलं ते. परंतु मला जनता डावलणार नाही हे मला नक्कीच खात्री आहे, कारण की मी जनतेत काम केलेलं आहे आणि समाजसेवा केलेली आहे आणि जास्तीत जास्त जनतेचं काम केलं आहे धायरी भागामध्ये. आणि मला खात्री आहे की मला जनता डावलणार नाही, परंतु पक्षाने डावललं ठीक आहे, पण अजितदादांनी मला एक साथ दिली आणि माझ्यावर विश्वास टाकला की म्हणून मला उमेदवारी दिली आहे माझं काम बघून अजितदादांनी.
काय असं घडलं किंवा काय अशा गोष्टी झाल्या ज्याच्याकडून तुम्हाला ऐनवेळी भाजपने डावललं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय आता पक्षाच्या वरिष्ठांनाच माहीत की का डावललं ते, कारण की मी जनतेमध्ये एवढं मोठं काम करत असताना, संघटनेसाठी काम करत असताना म्हणजे पक्षाचे कुठलेही कार्यक्रम असेल, म्हणजे प्रदेशातून येऊ, देशातून येऊ, हे सर्व काम करत असतानाही सर्व म्हणजे कुठंच मी कमी पडलो नाही. परंतु का डावललं हे वरिष्ठांनाच माहीत, त्यांनीच मला आता सांगावे का डावलण्यात आलं आणि तुला का नाही तिकीट दिलं म्हणून.
तुम्हाला का वाटलं जेव्हा भाजपने तुम्हाला डावललं पण तुम्हाला अजित पवारांवरती विश्वास का टाकावा वाटला किंवा दादांच्या कुठल्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात आणि तुम्हाला दादांसोबतच जाऊ वाटलं?
दादा असे व्यक्तिमत्व आहे की सकाळी सकाळी 5 ते 6 वाजता उठतात आणि कामाला लागतात. त्यांचंच मी सर्व हे पाहून, आदर्श पाहून मी नक्कीच त्यांच्या व्यक्तिमत्वाला मी प्रोत्साहन दिला आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या धायरीगावचा नक्कीच विकास करेल. आणि सकाळी दादा जसे सकाळी 6ला उठून काम करतात तसंच मी नक्कीच सकाळी 6ला उठून माझ्या जनतेसाठी, माझ्या मायबापासाठी माझ्या प्रभागामध्ये काम करेल.
बर, खरं तर हा आता अनेक वर्षानंतर खरं तर महापालिकेच्या निवडणुका होत आहेत. या प्रभागामध्ये अनेक प्रश्न असतील, नागरिक तुमच्यापर्यंत आतापर्यंत येऊन तुम्हाला त्यांचे प्रश्न मांडत असतील. या प्रभागाच्या विकासासाठी तुमचं विजन काय आहे? नेमक्या प्रभागामध्ये समस्या काय आहेत ज्या तुम्हाला सोडवायच्या आहेत?
या प्रभागामध्ये जास्तीत जास्त मूलभूत गरजा महत्वाच्या आहेत. म्हणजे या प्रभागामध्ये पाण्याची टंचाई आहे जास्तीत जास्त, म्हणजे ग्रामपंचायत पासून पाण्याची टंचाई आहे. मी मोफत टँकर इथं दिलेले आहेत आणि त्यामुळे माझी मायबाप जनता ही माझ्या नक्कीच पाठीमागे लागेल, पाठीमागे असणार आहे मायबाप जनता आणि मला नक्कीच निवडून देणार आहे.
खरं तर आपण जर हा भाग पाहिला किंवा हा प्रभाग पाहिला तर ह्याच्यामध्ये गांभीर्याने प्रश्न जे आहेत ते पाण्याचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा मुद्दा आहे, कचऱ्याचं वर्गीकरण असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. आतापर्यंत ही कामं का झाली नाहीत आणि का झाली नाही ते तर आहेतच, मात्र आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सुधरवण्यासाठी नेमकं काय करणार निवडून आल्यानंतर?
माझं विजन असणार आहे की हे पहिले जे मूलभूत गरजा आहे त्या लोकांना लगेचच्या लगेच मी नगरसेवक झाल्यानंतर मी लगेचच्या लगेच माझं काम चालू करणार आणि हे लगेचच्या लगेच मी मूलभूत गरजा आहे पाठपुरावा करून PMCच्या मार्फत मी हे नक्कीच कामं करणार आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त भविष्यात डीपी रोड ओपन करून घ्यायचं, त्यांचं काम करून घ्यायचं आणि लोकांना ट्रॉफिक मुक्त करायचं आहे माझ्या जनतेला, मायबापाला.
बर, पण या सगळ्या गोष्टी तुम्ही करणारच आहात, त्यासाठी मतदार राजा तुम्हाला कौल देईलच. मात्र तुम्ही मतदारांना काय सांगाल, काय आवाहन कराल? नेमकं तुम्ही या प्रभागामध्ये तुमचे जे काही मतदार आहेत त्यांच्यापर्यंत कसं पोहोचताय, तुमचा प्रचार कसा सुरू आहे?
आमचा प्रचार एकदम जोमात आणि जोरदार चालू आहे आणि हे जे माझे मी कामं केलेले आहे त्यांचा एकदम मी त्यांच्या घरापर्यंत जातोय मत मागण्यासाठी, तर एकदम जास्तीत जास्त प्रमाणात मोठा उत्साह आहे त्यांच्यामध्ये आणि सांगण्यात येतं की तुम्हीच निवडून येणार आहे. तर ह्या माझ्या मायबाप जनतेचा चांगलाच कौल आहे आणि आम्ही जे 4 जण आहेत पॅनेलमध्ये उमेदवार, 2 तुतारी आणि 2 घड्याळ, हे आम्ही चांगल्या जोमाने काम करत आहे आणि आमची आशा आहे की नक्कीच आम्ही आमचा पॅनल निवडून येईल 100%.
या तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या प्रचारासाठी अजित पवारांकडून काही वेळ मिळाली आहे का? अजित पवार स्वतः या प्रभागामध्ये तुमच्या प्रचारासाठी येणार आहेत का? दादांनी काय सांगितलंय?
हो, नक्कीच येणार आहे ना. दादांचा आणि आमचा संपर्क झाला रुपालीताईंमार्फत, तर दादांची आम्हाला 10 तारखेची वेळ मिळाली आहे, म्हणजे 10 तारखेला आहे, पण अजून वेळ निश्चित झालेली नाहीये. पण या दादा आमच्या जी बाईक रॅली होणार आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि आम्ही बाईक रॅलीच्या मार्फत पूर्ण प्रभागामध्ये फेरफटका मारणार आहे दादांच्या मार्फत व रुपालीताई असतील यांच्या सर्वांच्या मार्फत आम्ही फेरफटका मारू.
तुमच्या सोबत अनेक महिला दिसत आहेत खरं तर, कुटुंबाचा या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये कसा साथ राहिला त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो.
राजकीय प्रवासामध्ये म्हणजेच मला एक कुटुंबाने, माझ्या चुलते असतील, वडील असतील, आमच्या सर्व बंधू असतील, यांनी मला आणि मित्रमंडळी असतील माझ्या, तर त्यांनी एक मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या सपोर्टनेच मी आत्ता पुढं आहे, त्यांच्या मार्गदर्शनानेच मी आत्ता पुढे आहे. मी जे काही करतो त्यांची एक माझी अदृश्य ताकद म्हणून मला एक मिळते आणि मी त्या जनतेची सेवा करत चाललो आहे त्यांच्या ताकदीमुळे. म्हणजे मार्गदर्शन मिळतं, तू असं कर, तू तसं कर, त्यामुळे मार्गदर्शनामुळे जास्तीत जास्त मला अजून प्रोत्साहन मिळतं आणि मी जनतेचं असंच अविरतपणे काम चालू ठेवणार आहे.
बर, मतदार राजाला काय आवाहन कराल? अगदी आठवड्याभरावरती मतदान आलेलं आहे. तुम्ही देखील प्रचार अत्यंत उत्साहात करताय, प्रचार शिगेला पोहोचलाय, काय आवाहन कराल मतदाराला?
मी माझ्या मतदार राजा, माता बंधू भगिनींना, माझ्या माऊ माऊलींना असं आव्हान करेल की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहे महानगरपालिकेच्या, आणि आपल्या या परिसरामध्ये आपल्याला कोण उपलब्ध राहील, 24 तासामध्ये कोण उपलब्ध राहील, त्याच्या पाठीशी राहा, जो कोण काम करतोय, त्या जो या प्रभागामध्ये कोण काम करेल आणि नक्कीच भविष्यात आपल्याला जे चांगल्या सुविधा देईन, ह्या सुविधा पुरवल त्या व्यक्तीचीच तुम्ही पाठीमागं राहा. मी असं माझ्या माऊलींना, मायबापाला सांगतो आणि मला एक नक्कीच आपण संधी द्यावी. आणि माझं चिन्ह आहे घड्याळ, प्रभाग क्रमांक 34 मधून मी लढत आहे, घड्याळ चिन्ह आहे आणि 3 नंबरचं बटन दाबायचं आहे. तरी सर्वांनी माझ्यावर एक विश्वास टाकावा आणि मला चांगल्या मतदारसंख्येने निवडून द्यावी.
नक्कीच. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार बापू पोकळे. खरं तर ते प्रभाग क्रमांक 34 अ या गटातून उमेदवारी लढवतात. ते आता अनेक प्रचारासाठी त्या प्रभागामध्ये फिरतायत, नागरिकांशी बोलतायत, नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे असं त्यांनी लोकमतला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येत्या 15 तारखेला मतदार राजा नेमका काय कौल देतो, त्यांच्या या सगळ्या संघर्षाला मतदार राजा बघतो का आणि त्यांना कौल देतो का, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.